नमस्कार. उन्हाळा लागला की दुपारच्या वेळेस काहीतरी थंडगार प्यावेसे वाटते. कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा मसाला ताक, lassi, लिंबू सरबत असे भारतीय जे थंड पदार्थ आहे ते नक्की प्यावे, कारण ते थंड तर लागताच पण शरीराला त्याचा फायदाही खूप होतो. आज मी या ठिकाणी lassi बनवलेली आहे, झटपट बनवली आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. जास्त वेळ न घालवता चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आणि रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. lassi बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा पदार्थ असतो तो म्हणजे दही. दही जेवढे चांगले तेवढी lassi चवीला छान लागते. दही जास्त आंबट नाही पाहिजे. दही झाल्यानंतर मी फ्रीजमध्ये भांडे थंड होण्यासाठी ठेवून दिलेले होते. वरची जी मलाई ती बाजूला काढून घेऊ. आणि याआधी दही अगदी चाकूने कापता येईल इतके घट्ट कसे करायचे याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या ठिकाणी lassi आपण मिक्सरच्या भांड्यात बनवून घेणार आहोत. मी दोन ग्लास lassi बनवणार आहे, त्यासाठी चार चमचे साखर टाकून घेतली. तुम्ही जास्त गोड खात असाल तर एका चमचा शिल्लकही टाकू शकता. विलायची टाकून घेतली एक सोलून, त्यामध्ये छान असा विलायचीचा सुगंध येतो. आणि तुमच्याकडे जर असेल तर व्हॅनिला इसेन्स थोडंसं टाकून घ्या, म्हणजे अगदी बाहेर मिळते ना तशी लस्सीचा फ्लेवर लागेल. नसेल तर विलायची आपण ऑलरेडी टाकलेली आहे, त्याचाही खूप छान आणि मस्त सुगंध येतो. आता यामध्ये दही टाकून द्यायचं. दोन ग्लास lassi बनवण्यासाठी मी या ठिकाणी तीन टेबलस्पून भरून दही टाकून देत आहे. दही ऑलरेडी थंडच आहे, पण एकदम छान आणि थंडगार lassi लागण्यासाठी बर्फाचे दोन तीन तुकडे यामध्ये टाकून देते. आता काही कारणामुळे बर्फ चालत नसेल तर स्किपही करू शकता. आता यामध्ये दूध टाकून द्यायचं. हो, दूध पाण्याऐवजी दुधाचा वापर करायचा. एकदम छान आणि मस्त थंडगार एक कप भरून मी दूध यात टाकून दिले, त्यामुळे खूप छान आणि मस्त अशी lassi लागते. आता दूध तुम्हाला जास्त आवडत नसेल तर अर्धा कपही टाकू शकता आणि अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं. आता हे सर्व साहित्य छान असं दोन तीन मिनटं फिरवून घ्यायचं. साखर जी आहे ना ते साखरेचं पाणी होईपर्यंत फिरवून घ्यायचं. हे बघा, झटपट अशी एकदम छान मस्त फेसाळलेली lassi तयार झालेली आहे. खूप छान आणि मस्त चव लागते याची, कारण यामध्ये आपण विलायची आणि व्हॅनिला इसेन्सही टाकलेला आहे.
एकदम.
थंड थंडगार lassi लागण्यासाठी त्यामध्ये पुन्हा बर्फाचे दोन तीन तुकडे टाकून देते. त्यानंतर त्यात lassi टाकून घ्यायची. एकदम छान आणि मस्त अशी lassi तयार आहे. आता यावरती जी साय आपण काढून ठेवलेली ती दहीवरची ती साय टाकून द्यायची, त्यामुळे खूप छान आणि मस्त टेस्ट लागते. व्हॅनिला फ्लेवर टाकलेला आहे, त्याची चव तर खूप छान लागते. यावर मी आता सजावटीसाठी म्हणून हे बदाम काजू बारीक केलेले ते टाकून देते. ते काही त्यात टाकायचे नसतात, पण मी टाकते, तशी प्लेन lassi छान दिसत नाही म्हणून. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अशाच सोप्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका. नक्की करा या उन्हाळ्यात अशी lassi आणि पिऊन बघा. आवडली तर कमेंटमध्ये सांगा. रेसिपी शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.